वारंवार बाहेरचं अन्न खाण्यानं आरोग्य बिघडू शकतं. म्हणूनच डॉक्टर नेहमी घरचं अन्न खाण्याचा सल्ला देतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जगात ते शक्य होत नाही. कितीही प्रयत्न केला तरी बाहेरचं खाण्याची वेळ येतेच. गोव्यातील शहरी भागात राहणारे नागरिक अशा प्रकारे बाहेरच्या अन्नावर दर महिन्याला सरासरी किमान 1561 रुपये खर्च करतात. भारतातील अन्य राज्यांच्या तुलनेत गोवेकर बाहेरचं खाण्यावर सर्वात जास्त खर्च करतात, असा अहवाल केंद्रीय सांख्यिकी खात्यानं दिला आहे. गोवन वार्ताचे प्रतिनिधी पिनाक कल्लोळी यांनी दिलेला हा खास वृत्तांत. देशातील प्रत्येक व्यक्ती महिन्याला कोणत्या गोष्टीवर किती रुपये खर्च करते याचा सर्वे खात्यानं केला होता. या सर्वेत काय आढळलं याचा अहवाल त्यांनी तयार केला आहे. त्याचा पहिला भाग फेब्रुवारी 2024मध्ये प्रकाशित करण्यात आला होता. आता दुसरा भाग प्रकाशित करण्यात आला आहे. यामध्ये गोव्यातील 20 गावं आणि 18 शहरी भागातील एकूण 683 घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं. गोव्यातील शहरी भागात राहणारी व्यक्ती विविध वस्तू खरेदी करण्यासाठी दर महिन्याला किमान 8734 रुपये खर्च करते. यातील सर्वाधिक म्हणजे 1561 रुपये आणि 16 पैसे म्हणजेच 17.87% खर्च हा प्रक्रिया केलेले अन्न, विकतचे शिजवलेले अन्न आणि विविध प्रकारच्या ब्रेवरीजवर खर्च करते. संपूर्ण देशाच्या तुलनेत या गोष्टींवर गोमंतकीय सर्वाधिक खर्च करत आहेत, असं खात्यानं या अहवालात नमूद केलं आहे. अन्नपदार्थ विभागात गोव्यातील शहरी भागातील व्यक्ती दुसऱ्या क्रमांकावर मासे, अंडी आणि मटण यांच्यावर खरेदीसाठी पैसे खर्च करते. या गोष्टींसाठी महिन्याकाठी प्रत्येक व्यक्ती 655 रुपये इतका खर्च करते. याचाच अर्थ एकूण खर्चाच्या 7.50% रक्कम मासे, अंडी आणि मटण यांच्यावर खर्च केली जाते. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांवर महिन्याकाठी 449.93 रुपये म्हणजेच 5.15% इतका खर्च केला जातो. अन्न विभागात दिलेल्या माहितीनुसार गोव्यातील व्यक्ती एकूण 4110.2 रुपये अन्नपदार्थांवर खर्च करते. यात एक व्यक्ती महिन्याकाठी 349.57 रुपये फळं खरेदीवर खर्च करते. याशिवाय धान्यावर 291.98 रुपये, भाज्यांवर 280.82 रुपये, मसाल्यांवर 178.16 रुपये, खाद्यतेलावर 125.95 रुपये, डाळींवर 89.96 रुपये तर साखरेवर 30.55 रुपये खर्च केला जातो. गोव्यातील शहरी भागात बिगर अन्न विभागात महिन्याला प्रति व्यक्ती 4623.84 रुपये खर्च होतो. यामध्ये सर्वाधिक 923.69 रुपये हे विविध प्रकारच्या वाहतूक खर्चांसाठी वापरले जातात.
विविध प्रकारच्या वस्तू खरेदीसाठी 635.9 रुपये, वैद्यकीय उपचारांसाठी 460.39 रुपये, इंधन आणि विजेसाठी 427.70 रुपये, शिक्षणासाठी 205.11 रुपये, तर पान, तंबाखू किंवा अन्य तत्सम पदार्थांसाठी 148.49 रुपये खर्च होतात. केंद्रीय सांख्यिकी खात्यानं प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार मासे, अंडी आणि मटण खरेदीत goa देशात 9व्या स्थानी आहे. नागालँडमध्ये या गोष्टींसाठी महिन्याला प्रति व्यक्ती एकूण खर्चाच्या 12.24% पैसे खर्च केले जातात. त्यानंतर त्रिपुरामध्ये 9.89% तर मेघालयमध्ये 9.84% पैसे या गोष्टींवर खर्च होतात. अशाच ताज्या घडामोडींसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.